नमस्कार मित्रांनो, मी पवन धांडे, Shri Gurukrupa tractor garage तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, जिथे आपण फ्लायव्हीलची बेरिंग आहे जी बासष्ट झिरो चार या नंबरची आहे, तिला काढण्यासाठी काही कूलरची वगैरे काही गरज पडत नाही. तुम्हाला ते काढण्याची घरगुती पद्धत सांगतो आहे. आपली एक मेणबत्ती आहे जी आपण जाळतो, ती मेणबत्ती घ्यायची आणि त्या बेरिंगच्या त्या होलमध्ये टाकायची आणि त्याच्याच मापचं काहीतरी पिन वगैरे बघून त्या तिथं आतमध्ये बे मेणबत्तीला आतमध्ये ठोकायचं की जे की जेणेकरून ती मेणबत्ती आतमध्ये जाईल आणि आतमध्ये जी जा खाली जागा आहे बेरिंगच्या पाठीमागाली ती जागा खेचून घेईल, म्हणजे कॉम्प्रेशन बनवा बनवलं आतमध्ये, जेणेकरून ते कॉम्प्रेशन बनल्यावर आपण इकडून अजून मेणबत्ती ॲड करायची की ती जसं जसं आपण आतमध्ये ठोकीत जाईल तसं तसं ती कॉम्प्रेशन बनून बनून बेरिंग बाहेर निघत जाईल. तुम्ही व्हिडिओमध्ये ब बघू शकतात, ती बघा बेरिंग कशी बाहेर निघत आहे. बेरिंग बाहेर निघलेली आहे, जे जी की ही बासष्ट झिरो चार बेरिंग आहे. म्हणजे याला काही दुसरं पुलर वगैरे मागायची किंवा बनवायची गरज पडणार नाही. ज्याला ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हे व्हिडिओ चांगला चांगला आहे. तुम्ही अशीच माहिती घेऊ शकतात माझ्या चॅनलवर. आणि जे मेणबत्तीचं जो बुजगूर आहे तो काढून घ्यायचा मागाला. बेरिंग आहे बासष्ट झिरो चार, तिला मी एकशे पंचवीस रुपये किंमत आहे तिच्यावर. इकडं आपण शॉपमध्ये बेरिंग चांगल्या प्रकारे आत बाहेर जाते का नाही ते चेक करायचं. त्याच्याबाद बेरिंगला कंपनी ऑलरेडी ग्रीस देते, पण बेरिंगची जी कॅप काढून आपण चांगलं चांगल्या प्रकारचं ग्रीस आतमध्ये भरून द्यायचं, जेणेकरून रिपीट रिपीट ही गोष्ट खोलता येत नाही आहे, तुकडा पडत नाही आहे. हे खा मी तुकडा याचा खास करून फ्लायव्हील रिंग टाकण्यासाठी खोलला होता, पण फ्लायव्हील रिंग टाकल्याच्या बाद फ्लायव्हील खाली घेतल्याच्या बाद मला आढळलं की बेरिंग पण फ्लायव्हील फ्लायव्हीलची बेरिंग पण खराब आहे. मी बेरिंग पण टाकत आहे. तर फ्लायव्हील रिंगचा व्हिडिओ माझ्या याच्याने बंद झाला नाही की कारण की नाईटला ट्रॅक्टर खोललं होतं मी हे. मी आता त्या बेरिंगमध्ये ग्रीस भरवत आहे. ग्रीस भरल्यावर त्याची कॅप रिपीट जसेल तशी बसवून द्यायची. ग्रीस चांगल्या प्रकारे ॲड करायचं बेरिंगमध्ये की जेणेकरून ते बेरिंगची लाईफ अजून वाढेल, कारण की तेथे पुन्हा आपल्याला ब्रेक ग्रीस वगैरे लावता येत नाही किंवा भरता येत नाही. त्याला डायरेक्ट तुकडाच पाडणं लागतो. तुकडा पाडून फाईल वगैरे क्लच प्लेट खोलून फाईल वगैरे खाली घेऊन नंतर बेरिंग का काढून मग बेरिंगमध्ये ग्रीस भरणं लागतं.
त्या कारणामुळे एकदाच पण एकदाच त्याला चांगल्या प्रकारे ग्रीस भरून द्या. ज्या ज्या वेळेस तुम्ही क्लच प्लेट किंवा फाईल खोलता त्या टायमाला ही बेरिंग अवश्य चेक करायची. ही जर बेरिंग गेली आणि हे बेरिंगवर आपण लक्ष दिलं नाही तर हे बेरिंग गेल्याच्या बाद एक कटकट असा एक आवाज येतो आहे, जेणेकरून आपण दुसरीकडेच फॉल्ट लक्षात येईल आपल्याला. बेरिंगचाही आवाज येतो आहे. आपण आता इथे फ्लायव्हील लावलेले आहे. फ्लायव्हील लावलेल्याच्यात फ्लायव्हीलला सोळाचे बोल्ट आहे ते आपण गन्ना टाईट केले. पण आता हे ह्यो टॉर्क पान आहे. टॉर्क पानाला आपण काय करतो आहे की सर्व नटा सारखे टाईट होईल यासाठी हा पान आहे, याला टॉर्क पान म्हणतात. याचा टॉर्क आपण शंभर ते एकशे एकशे दहा ते एकशे वीसपर्यंत ठेवतो आहे फ्लायव्हीलचा टॉर्क, की जेणेकरून सर्व बोल्ट सारखेच टाईट होईल. यानुसार तुम्ही बघू शकतात मी टॉर्क एकशे दहाच्या दरम्यान ठेवत आहे, बघू शकतात. तुम्हाला एक आवाज पण येईल. टॉर्क तुमच्याकडे असेल पाना तर चांगल्या प्रकारे तुम्ही त्याचा वापर शंभर टक्के करू शकतात. या टॉर्कचा वापर करणं हे बंधनकारक आहे, कारण की जे इंजनमधले किंवा हे नट आहे ते सर्व सारखे टाईट होतात, खालीवर वगैरे टाईट होत नाही. त्यामुळे टॉर्क पानाचा पाण्याचा.